तुमच्या हातातला आयफोन कधीचा आहे? म्हणजे तो बाराव्या, तेराव्या, चौदाव्या, पंधराव्या शतकातला आहे का? कारण आयफोन वर्ष दोन वर्ष पूर्वीचा असला तरीही तो मागच्या शतकातला असल्यासारखंच वाटतं. तुम्हाला देखील असंच वाटत असेल तर स्वतःला कोसत बसू नका, थोडा किस्सा पाकिट सांभाळा आणि नऊ तारखेला म्हणजेच आज लॉन्च होणाऱ्या आयफोनची वाट बघा, कारण याच दिवशी जगभरात क्रेज असलेला आयफोन सेव्हन्टीनचं लॉन्चिंग होत आहे. या सिरीजमध्ये iPhone seventeen, iPhone seventeen pro, iPhone seventeen pro max आणि आयफोन सेव्हन्टीन एअर या मॉडेलचा समावेश असणार आहे. परंतु फोन लॉन्च होण्यापूर्वी सर्वांच्या मनात एकच शंका असते, ती म्हणजे नवीन सिरीजची किंमत काय असणार आणि या वर्षाच्या सिरीजमध्ये किमतीत किती वाढ होणार आणि किती किंमत घसरणार असा सवाल नागरिकांना पडतोच. तुम्हालाही या किमती जाणून घ्यायच्या असतील तर ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन आयफोनच्या किमती समोर आल्या आहेत. जे पी मॉर्गनच्या एका माहितीनुसार किमतीमध्ये मोठी वाढ होईल अशी चर्चा होती, मात्र प्रत्यक्षात फक्त एकाच मॉडेलची किंमत वाढणार असल्याचं सांगितलं जात आहे. आयफोन सेव्हन्टीन या मॉडेलच्या किमतीत मोठा बदल होणार आहे. या मॉडेलच्या सुरुवातीची किंमत एक हजार नव्याण्णव डॉलर म्हणजे भारतीय रुपयांप्रमाणे शहाण्णव हजार आठशे एकोणचाळीस रुपये असण्याची शक्यता आहे. ही किंमत मागील वर्षाच्या तुलनेत शंभर डॉलर म्हणजे सुमारे आठ हजार आठशे अकरा रुपयांनी वाढ होणार आहे. मात्र ही वाढ होण्यामागचे कारण म्हणजे ॲपल कंपनी बेस स्टोरेज एकशे अठ्ठावीस जी बीवरून दोनशे छप्पन्न जी बीपर्यंत वाढणार आहे. त्यामुळे आयफोन सिक्स्टीन प्रोच्या दोनशे छप्पन्न जी बी व्हर्जनच्या तुलनेत ही किंमत जवळपास सारखीच असणार आहे. तर इतर आयफोनची किंमत समान राखण्यासाठी शक्यताही जास्त आहे. आयफोन सेव्हन्टीन सिरीजमधील इतर मॉडेलच्या किमतीमध्ये फारसा बदल होणार नाही. आयफोन सेव्हन्टीन या मॉडेलची सुरुवातीची किंमत आयफोन सिक्स्टीनच्या सुरुवातीच्या किमती इतकीच असणार आहे, म्हणजे सातशे नव्याण्णव डॉलर म्हणजे सत्तर हजार चारशे चार रुपये इतकी असण्याची शक्यता आहे. आयफोन सेव्हन्टीन एअर हा नवीन आयफोन सिक्स्टीन प्लसच्या जागी येतोय. याची किंमत नऊशे एकोणपन्नास डॉलर म्हणजे त्र्याऐंशी हजार सहाशे वीस रुपये असू शकते, जी आयफोन सिक्स्टीन प्लसच्या किमतीपेक्षा सुमारे पन्नास डॉलर म्हणजे चार हजार चारशे सहा रुपयांनी जास्त असणार आहे. त्याच्या नवीन आणि स्लिम डिझाईनमुळे किंमत वाढण्याची शक्यता आहे. आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्स या मॉडेलच्या दोनशे छप्पन्न स्टोरेज व्हेरियंटची किंमत एक हजार एकशे नव्याण्णव डॉलर भारतीय रुपयांप्रमाणे एक लाख पाच हजार सहाशे एकोणसाठ रुपये असण्याची शक्यता आहे. तर या किमती केवळ अमेरिकन बाजारातला एक अंदाज आहे. भारतीय बाजारात हा फोन तुम्हाला कितीला मिळणार यासाठी तुमचा जुगाड तुम्हालाच करावा लागेल. आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका.